माझी तुझी रेशीमगाठ मालिकेतील बालकलाकार मायरा वायकुळ ही सोशल मीडियावर चर्चेत असते. तिच्या रील्स आणि फोटोंना नेटकरी पसंती देतात. मात्र सध्या ती प्रचंड ट्रोल झाली आहे. नाच गं घुमा हा मायराचा नवा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिनेमाच्या प्रमोशननिमित्त मायराने मुलाखती दिल्या. या मुलाखतीतील तिच्या उत्तरावरून आणि बोलण्याच्या शैलीवरून मायरा प्रचंड ट्रोल झाली आहे. ही खरंच लहानच आहे ना? शाळेतील आणि बालपणाची मजा लुटायच्या वयात हे काय करते आहे? कोण म्हणेल ही लहान आहे? पैसे आणि प्रसिद्धीच्या बदल्यात निरागसपणा हरवला. हे बालपण पुन्हा मिळणं नाही. मायरा तिच्या फ्युचर प्लॅन्सबद्दल एका मुलाखतीत सांगताना दिसते. तिच्या ह्या उत्तरावरून मायराला अनेकांनी ट्रोल केले आहे. आता ही आधीसारखी वाटत नाही. हिच्यात खूप अॅटिट्यूड आलाय. हिचं बालपण कुठेतरी हरवल्यासारखं वाटतंय. तिच्या आईबाबांना असं वाटत नाही का? अशी कमेंट एका नेटकऱ्याने केली आहे. पैशासाठी आईवडील लेकरांचा निरागसपणा विकतात. ती एखाद्या 16-17 वर्षाच्या मुलीसारखी बोलायला लागली आहे. काय ते वागणं, काय ते बोलणं. थोडी प्रसिद्धी मिळाली आणि गर्व आला हिला. गर्वाचं घर नेहमी खाली पडतं हे शिकवलं नाही का हिच्या आईवडिलांनी? ही मला आधी छान वाटायची, पण रील्सवर वयाला न शोभणारे हावभाव बघून नको वाटतं, अशी कमेंट दुसऱ्या नेटकऱ्याने केली आहे. कोण म्हणेल ही लहान आहे? असं वाटतं एखादी मोठी हिरोईन इंटरव्ह्यू देते. लहानपण कसं निरागस असतं, खेळतं वातावरण असतं. थोडं खट्याळ, थोडं वेडं वाकडं बोलणं, थोडंसं मध्ये काहीतरी बोलणं जेणे सगळेजण हसून जातील असं काही हिच्या बोलण्यात नाहीये. खूपच लवकर ही मोठी झाली, असं आणखी एकाने म्हटले आहे.